या ॲपच्या कंपन्यांनी नवनवीन क्लुप्त्या काढून प्रेमाच्या गिरायकांना आपल्या कह्यात आणण्याचा सपाटा लावलेला आहे. इनव्हिजिबल गर्लफ्रेंड ॲपवाले अदृश्य गर्लफ्रेंड जोडून देतात. ती गप्पा मारते, रिझवते आणि चक्क चक्क कधीही कधी गिफ्टही पाठवते. ॲप्स डाउनलोड करून तुम्ही सुरुवात कराल प्रेमाची, तेव्हा याद राखा, प्रेमात काहीतरी काळं घडेल याची. एकाच वेळी 4 ठिकाणी प्रेम करणाऱ्यांचे आजचे दिवस आलेत. म्हणजे फसवा फसवी, झुटे कही के, फ्रॉड साले, याला म्हणतात सायबर फसवा फसवी, डिजिटल अप्रामाणिकपणा आणि नेटाचेटावर हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. मानवी नातेसंबंधात डिजिटल लफड्यांनी खूप मोठी उलाढाल चालू केलेली आहे. प्रेमासाठी एवढं सगळं करत असताना आपण जर आपल्याला त्रास करून घेत राहू तर डेटिंग ॲप्स ही खरोखर मेटिंग ॲप्स आहेत का, याचा तुम्ही विचार करणं अत्यावश्यक आहे. आभासी प्रेम हे आपणास वास्तवापासून दूर नेणारं असतं. नात्यांचा व्यापार सुरू होण्यास वेळ लागणार नाही. नात्यांची भांडवलशाही नावाचं नवं तत्वज्ञान उगवेल. आजकाल ॲप्सचा जमाना आहे हो. या जमान्यात सर्व विषयांवरील ॲप आता तयार होत आहेत. व्यायामावर देखरेख ठेवण्यापासून तुमचे आर्थिक वेळापत्रक तयार करण्यापर्यंत. मग स्त्री पुरुष नातेसंबंधांनी काय घोडं मारलंय? नातेसंबंधांना उधाण आणणारं आणि अवधान घालवणारं ॲप्स तयार न झाल्यास नवलच. डेटवर जाण्यासाठी ॲप आहे, लग्नातील भांडणं सोडवण्यासाठी ॲप आहे, प्रेम जुळवण्यासाठी आणि प्रेम तुटण्यासाठी ॲप आहे, आपला जोडीदार बाहेर कुठं लफडं करतोय काय हे शोधण्यासाठी ॲप आहे, जोडीदार असावा तर मनासारखा यासाठीही ॲप आहे. म्हणजे तुमच्या प्रेम प्रकरणांसाठी, तुमच्या सेक्स प्रकरणांसाठी आता मोबाईल तुमच्या हातामध्ये सरसावला आहे. अतिशय क्षुल्लक गोष्टी आणि गंभीर समस्या या दोन्हीसाठी हे ॲप्स तुमच्या पाठी खंबीरपणे उभे राहतात. का उभे राहतात? कारण आपण आता एका क्लिक सरशी प्रेमात पडतो आणि क्लिक सरशी प्रेमातून बाहेर पण पडतो, म्हणजेच ब्रेकअप घेतो. हे क्लिक पण आपणास इंटरनेटनं प्रदान केलं आहे. 24 तास आणि 12 महिने आपण इंटरनेटवर जाण्याचं प्रमाण देवळात जाण्यापेक्षा वाढलंय आणि हा सायबर फेरफटका आपणास नव्या नव्या मोबाईलच्या, स्मार्टफोनच्या, टॅबलेट्सच्या आगमनानं उन्मादी सफर घडवू लागलेला आहे. मग आपण शिरतो अशा दुनियेत जिथे अनेक नाती आपली प्रतीक्षा करीत असतात, अनेक प्रेमाचे भुंगे भिरभिरत असतात, जेथे आपल्याला माझी प्रेयसी दिसते, माझी प्रियकर दिसतो. आपण नव्याच्या शोधात असतो आणि प्रेमाची पहाट उगवेल या आशेनं ॲपची वाट धरतो. तर ज्यांचं जुळलंय आणि तांदूळ डोक्यावर पडलंय अशांसाठी हॅप्पी कपल ॲप आहे. जगाला यांची नाती पोहोचवण्याचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे तरुणाईस प्रेमात पडणे, गुंतून पडणे, भावना आदानप्रदान करणे आज त्यामुळं सोपं झालंय. तरुणाई त्यांचा वापर सराईतपणे का करते आहे हे पाहणं फार गरजेचं आहे. त्यासाठी प्यू रिसर्च इंटरनेट प्रोजेक्टनं जे सर्वेक्षण केलेलं आहे त्यानुसार संवादी राहणं हा सर्वात मोठा फायदा सायबर सफरीचा आहे.
हा संवाद नुसता संवाद राहत नाही, तर तो बळकट होत जातो. मग येतात भांडणं, तीही सोडवली जातात. मग जर ताटातूट झाली तर येतं डिप्रेशन, तेही दूर करण्यासाठी ॲप आपल्याला कुशीत घेतं आणि खुश करतं. प्रेमात पडल्यावर पार्टनर आपणास योग्य आहे का हे लव्ह टेस्ट कॅल्क्युलेटर ॲप सांगतं. जगदविख्यात फोर्ब्स मासिकानं एक यादीच प्रकाशित केली आहे. Grouper, Tinder, house bite V, OK Cupid, POF म्हणजे प्लेंटी ऑफ फिश म्हणजे गळाला लागण्यासाठी बरं का. ही 5 ॲप्स फेमस आहेत. रुपयातील जवळपास पाव जोडपे म्हणतात की आम्ही आमच्या पार्टनरच्या खूप जवळ आलो ते केवळ या ॲपमुळे. बरं, या ॲपच्या कंपन्यांनी नवनवीन क्लुप्त्या काढून प्रेमाच्या गिरायकांना आपल्या कह्यात आणण्याचा सपाटा लावलेला आहे. इनव्हिजिबल गर्लफ्रेंड ॲपवाले अदृश्य गर्लफ्रेंड जोडून देतात. ती गप्पा मारते, रिझवते आणि चक्क चक्क कधीही कधीही गिफ्टही पाठवते. केमिस्ट्री ॲप नावाचं जे ॲप आहे, ज्यांना वेळ कमी आहे अशांसाठी कमी वेळेत जास्त लव्हचा पुरवठा करते. स्प्रेडशीट नावाचं ॲप तर नंबर 1 सेक्स ॲप म्हणवते. तुम्ही सेक्समध्ये किती माहीर आहात त्याचा डाटा काढून देते. ब्रेकअप टेक्स्ट ॲप तुम्हाला मस्त मस्त ओळी सुचवते की ज्यामुळे ब्रेकअप सहज होईल आणि तुम्ही तुमची सुटका निराशेत न जाता करून घ्याल. पण काही वेळा ब्रेकअप केल्यानंतर लक्षात येतं की अरे यार, पूर्वीचंच बरं होतं, चला परत जुळवून घेऊया का, म्हणजे मेकअप करूया का, असं वाटलं तर मग मेकअप टेक्स्ट ॲप देखील अवेलेबल आहे. ॲप्सने नटलेली ही सायबर दुनिया जोडप्यांचा ताण हलका करते यात शंका नाही. शिवाय आपण गुप्तपणे खाजगीत आपले प्रश्न सोडवत असल्यामुळे दिलासा मिळतो तो वेगळाच. अनेक संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेली अनेक हॅप्पी प्रकरणं आहेत. त्यासाठी माइंड ओव्हर मॅरेज किंवा marriage fight tracker, fix fight सारखी अनेक मध्यस्थ ॲप्स आहेत जी तुम्हाला शिकवतात नातं तोडा पण चांगल्या शब्दात. नाते तोडले, ब्रेकअप झाला, मग वाटते त्याची किंवा तिची कोणतीही आठवण नको, सगळं काही संपवून टाकावं, नाहीसं करावं. मग क्लिक करा एक्स लव्हर ब्लॉकरवर. हे ॲप तुमचं काम फत्त करतं. फेसबुक आणि जिथे जिथे तुमच्या प्रेमाठवणी दडलेल्या आहेत त्या साऱ्या सफाचट करून टाकते. इथेच ते थांबत नाही, ते छान संगीत ऐकवतं, सल्ला देतं, स्टोऱ्या सांगतं, ज्यामुळं तुमचं जड झालेलं अंतःकरण हलकं हलकं व्हायला लागतं, ज्यामुळे तुमच्यात उत्साह संचारतो आणि तुम्हाला वाटू लागतं अकेले है तो क्या गम है. तुमचा जोडीदार दूर है, त्याच्या किंवा तिच्याबरोबर काही क्षण घालवावेसे वाटत आहेत, काय करावं? फील मी ॲप डाउनलोड करा. दोघांच्याही फोनवर असलेल्या स्पॉटला टच करा, ते प्रकाशमान होईल आणि थिरकल. ते इतकं थिरकेल की रोमॅन्टिक फन आणि प्रपोज करायचा आहे का, मग त्यासाठी काय गुडघे टेकवायचे आहेत का, फूल हातात घ्यायचं आहे का, नाही राव.
मोबाईल हातात घ्यायचं आणि मॅरेज प्रपोजल पालवर बोट दाबलं की ते छानपैकी प्रपोजल सेंड करतं. ॲप्स डाउनलोड करून तुम्ही सुरुवात कराल प्रेमाची, तेव्हा याद राखा प्रेमात काहीतरी काळं घडेल याची, कारण तुम्ही दोघेही असता नेटवर एकत्र, पण शरीराने दूर असता. त्यामुळे तुम्ही नेमके ज्या व्यक्तीशी बोलताय तीच तीच आहे का याची खात्री कशी असणार? ती फेक पण असू शकते, तिचे अगोदरचे अनेक अफेअर्स पण असू शकतात. एकाच वेळी 4 ठिकाणी प्रेम करणाऱ्यांचे आजचे दिवस आलेत. म्हणजे फसवा फसवी, झुटे कही के, फ्रॉड साले, याला म्हणतात सायबर फसवा फसवी, डिजिटल अप्रामाणिकपणा. आणि नेटाचेटावर हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि त्यासाठी सुबक नावं देखील नेटिझन्सनी देऊन टाकलेली आहेत. बॅकअप नवरे किंवा बायका असं बारसं करून प्रामाणिकपणाची ऐशी की तैशी करून ठेवलेली आहे. सरासरीने आपल्या जोडीदाराशिवाय कमीत कमी इतर दोघांशी किंवा दोघींशी तरी कामोत्तेजक संभाषण रोज होत असल्याची कबुलीवाले वाढतच चाललेले आहेत. कारण काय माहिती आहे? दिवसेंदिवस दोघांच्या नात्यामध्ये निर्माण होत चाललेले असमाधान. अमेरिकेमध्ये जर आपण बघितलं तर तिथे जे 5 जण विभक्त होतात त्यापैकी एकाचं कारण आहे फेसबुक, आणि भारतात 20 पैकी एकाचे नेटवर जाऊन फ्लर्ट करणे, यात असंख्य जणांना काहीही वाटत नाही. ना दर्द, बेवफाई तो कुछ भी नाही असे म्हणणाऱ्यांची संख्या जास्त. कारण जे काही मी केले ते हवेत केले, हवेत केलेली गोष्ट हवेतच विरून जाते, नाही का? नाही, कारण हवेत गेली आणि हवेची गोष्ट घरात कळली तर संशय कल्लोळ. आणि म्हणजे हवेत जर काही घडलं तर बटन बंद करता येतं हो, पण सायलेंट मोडवर जाता येतं हो. घरात बटनच नसते, किंबहुना बटन कुठे असते हेच माहिती नसतं. त्यामुळे आ देखे जरा किसमे कितना है दम सुरू होतं आणि सुरू होतं डोकं फिरणं. असं घरी जर घडू लागलं तर नेट बरकीराव म्हणत ही मंडळी नेटावर दिवस दिवस रात्र पडून राहतात, घुमत राहतात, लांबून हवेतून त्यांचा रोमांस चालू असतो. तेव्हा आपण किती छान छान आहोत हे सहज दाखवून देता येतं. समोरासमोर हे करता येत नाही, कारण आपण बन्याबापू आहोत की कमळाबाई ते लगेच समजतं. म्हणजे तुम्ही हवेतच राहत नाही. मानवी नातेसंबंधात डिजिटल लफड्यांनी खूप मोठी उलाढाल चालू केलेली आहे. फोन, टॅबलेटमधून चालणाऱ्या संभाषणात आपणास नको असलेल्या गोष्टी आपण टाळू शकतो, त्यामुळे ते जास्तच हवेशीर बनतं. रोजच्या धकाधकीतलं वास्तव नातं सांभाळणं, वाढवणं कठीण आहे हे लक्षात जेव्हा येतं तेव्हा अशा हवेतल्या नात्यांची ओढ वाढते. इतकं की ते वास्तवातलं नसून कल्पनेच्या राज्यातलं एखादं दुसरं पर्यटन आहे हेही ध्यानात येत नाही, कारण तिथं फेकाफेकी केली तर चालसे. पण हे काही खरं नाही हो. मनातून काही का होईना आपण आपल्या जोडीदारास फसवत आहोत असे वाटतच राहते. जर जोडीदारावर प्रचंड राग असेल तर मग वाटत राहते की आपण सूड उगवत आहोत त्याच्यावर आणि तो जोडीदार त्याच लायकीचा आहे असं वाटायला लागतं. मग प्रवास सुरू होतो शहाणपणाचा. जेव्हा काहीच चांगले घडत नाही असं दिसू लागतं तेव्हा डोळे उघडतात. मग ते सर्वांच्या बाबतीतच घडते असं पण नाही हो.
काही जणांना नैराश्यात सामोरं जावं लागतं, काही जण टेन्शन बदलत राहतात, मग इथेही त्यांना ॲप्स भेटतात आणि पुन्हा सायबर विश्वच पुढं सरसावतं जी जान से मदत करायला. कारण सायबर प्रेमातील समस्या वेगळ्या, प्रश्न वेगळे आणि सारे आजूबाजूला जे असतात ते नात्यातले थोडेच असतात. छे, आजूबाजू सारे सायबर विश्ववालेच नाही आहेत का? एकमेकांशी प्रेमालाप करण्याचे, प्रपोज करण्याचे, जोडीदार शोधण्याचे नियम आज कमालीचे बदलले आहेत. ते पूर्णपणे नवीन आहेत. SMS, email, WhatsApp, Facebook, Messenger, Tinder यांनी चौदवी का चांद हो असे म्हणणे म्हणजे किती बोर असते हे सांगायला जराही हात, सॉरी, तोंड आखडतं घेतलेलं नाही आहे. आणि हे करताना प्रत्येक पावला पावलावर ही मंडळी आपटत आहेत हे स्वच्छ दिसूनही येत आहे. सर्वसाधारणपणे नेटाचेटावरील सध्याचं चित्र हे सगळं असं आहे. आवडलेल्या व्यक्ती सोशल साईट्सवरून गाठलं जातं, मग शर्यत सुरू होते चॅटिंगची, त्यात भरपूर मसाला असतो, स्माइली आणि न्यू टेक्स्ट घुसडलेले असतात, GIF किंवा तयार केलेल्या गोष्टी असतात. या गोष्टी स्पष्टपणे कोणताही संदेश देत नाहीत, पण तेच जुळायला कारण ठरतं. पण मात्र नेमकं काय म्हणायचं हे पलीकडच्याला हेच बहुसंख्य वेळा समजत नाही. पण तरीही आपणच अर्थ काढतो सोयीचा. म्हणजे आपण स्माइली तज्ज्ञ व्हायला हवे ना. मग गळ्यात गळे सुरू होतात, म्हणजे जे काही घडतं ते फ्लूक असू शकतं. मग आवडीनिवडी, छंद यांची शोधाशोध सुरू होते. पलीकडच्याला वाईट वाटू नये म्हणून मग आपणही तीच गोष्ट कशी आवडते हे सहजपणे फेकून देतो आणि मग सुरू होतो प्रवास सायबर प्रेमाचा. असे का केले जाते? कारण सायबर विश्वात तुम्हाला तात्काळ तत्क्षणी सुखाचा डोस मिळतो. हा डोस मिळवायला चाहूंगा मैं तुम्हें सांज सवेरे म्हणत दिवसेंदिवस वाट पाहावी लागत नाही. चटबात पटप्यार चालू आहे. कुठे बाहेर भेटण्याची गरज नाही आणि हे सायबर भेटणे रातभर चालू राहू शकते आणि हे सर्व वयातल्या स्त्री पुरुषांना सहज जमनेबल आहे ना. पण हे सारं आहे दिखाऊ, क्षणभंगूर, म्हणूनच जास्त वाईट आहे हो. कारण एक क्षणभंगूरपण आपल्याला अधाशीपणाकडे नेते. क्षणभंगूर नको, अखंड हवे अशी ओढीची साखळी तयार होते. लाईक, शेअर याचाही कंटाळा येतो, कारण जर एकही लाईक नाही मिळाला तर डोकं फिरू लागतं. मग आपण लायकेबल आहोत हे सिद्ध करण्यासाठी तासन तास वेळ दौडू लागतो आणि हाच वेळ आपणाकडे दुर्मिळ होत चालला आहे. मग चक्रात अडकणं सुरू होतं. वेळ कमी, ओढ जास्त, वेळ वाढली ताण जास्त, मग पुन्हा वेळ कमी. ओके क्युपिड या साईटवर दर दिवशी 40,000 जण डेटिंगवाले नवीन असतात, तर टिंडरवर 12 लक्ष जणांची जुळवाजुळवी रोज सुरू असते. हे जर एवढं वेगवान असेल तर त्याचे परिणाम? पूर्वीच्या काळी प्रत्येक पुरुषास जास्तीत जास्त 5 बायकांपर्यंत पोचता येत असे, म्हणजे 5 बायकांपर्यंत तो पोचू शकत असे. आत्ताच्या सायबर कट्ट्यावरच्या बिनधास्तपणामुळे प्रत्येक पुरुषास हवं तितक्या जणींपर्यंत पोचता येतं. पण मग हे काही चांगलं आहे का? अर्थातच नाही.
एखादा जरी फसवाफसवीचा प्रकार उघडकीस आला तर प्रचंड अपमान, निराशा, चिंता यांनी घेरलं जातं आणि मग सुरू होतो प्रवास प्रेमास बदनाम करण्याचा, प्रेमाचा व्यापारी बनण्याचा, नाती उथळ होण्याचा आणि मनोरोग तज्ज्ञाकडे जाण्याचा. मानसिकता बिघडण्याचा धोका आहेच, यात काही वादच नाही. पण या साऱ्या ॲप्समुळे शारीरिक स्वास्थ्याचेही तीन तेरा वाजू लागलेले आहेत. प्रेमाच्या भरात मोबाईल बटणे किती वेळा दाबतो याचे भान उरत नाही आणि मग सुरू होते मोबाईल अंगठ्याचे दुखणे, ज्याला ड्यू किर्वेन सिंड्रोम असं म्हटलं जातं. म्हणजे कोणतीही वस्तू पकडताना अंगठ्याच्या दुखापतीमुळे पकड ढिली राहते. आपण मोबाईल पाहताना आणि ऐकताना हाताच्या कोपऱ्याची अगणित हालचाल करत असतो, ज्यामुळे क्युबायटल टनेल सिंड्रोम होतो, ज्यात करंगळी आणि त्याच्या शेजारच्या बोटात बधिरता येते. तो आहे सेलफोन एल्बो किंवा सेलफोन कोपरा. जर फक्त हाताचे मनगट दुखत असेल तर व्हॉट्सअप ॲपायटिस झालाय असं समजावं. झोप उडणं, डोळे कोरडे पडणं, अवेळी लॉग इन करण्याची इच्छा होणं, अस्वस्थ होणं ही सारी इंटरनेटच्या आहारी जाऊन व्यसनी होण्याची लक्षणं आहेत, ज्यास इंटरनेट ॲडिक्शन डिसऑर्डर असं म्हटलं जातं. म्हणजे सायबर प्रेमाचे परिणाम कुठे कुठे व कसे होत चालले आहेत त्याचा फक्त आहे हा ट्रेलर. नातेसंबंधांबरोबर आणखी अनेक समस्या जर येत असतील तर अनेक नवनवीन गोष्टी घडू लागतील आणि बिघडू लागतील. आभासी जगात जाऊन वास्तवाला मुकणे ही चांगली गोष्ट नाही, कारण कल्पनेच्या राज्यात आपण आपल्या विचारांना आणि भावनांना वेठीस धरतो, त्यांची जडणघडण बिघडवून टाकतो. कल्पना जर प्रत्यक्ष वास्तवात आल्या नाहीत तर आपण पुन्हा पुन्हा कल्पनेच्या राज्यात परततो आणि मग आपली परवड सुरू होते. वास्तवात जगताना नात्यांची गुंफण करणं म्हणजे एक कला असते आणि हुशारी पण असते. ही हुशारी कमवण्यासाठी आवश्यक ती कौशल्य शिकणं आवश्यक असतं. उदाहरणार्थ कम्युनिकेशन स्किल. आभासी दुनियेमध्ये ही कौशल्य विकसित होत नाहीत. प्रत्यक्ष व्यक्तीबरोबर नातं सांभाळताना त्या व्यक्तीचे दुर्गुण आणि दोष यांचाही सामना करावा लागतो. तो कसा करायचा हे अनुभवातून आपण शिकत जातो. आभासी दुनियेत हे शिकणे तर सोडाच, पण जर समोरच्याशी पटलं नाही तर बटन ऑफ करणं एवढंच केलं जातं. प्रत्यक्ष बोलण्यास पैसे पडत नाहीत, पण काल्पनिक दुनियेत आपण विनाकारण पैशाचं ओझं वाहतो. याहूनही गंभीर गोष्ट म्हणजे सायबर गुन्हा वाढण्याचे. सायबर गुन्हा हा दिवसेंदिवस पुरुषांना आणि पुरुषांना व स्त्रियांना सुद्धा फसवण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. यातून पैसे लुटीचं प्रमाण तर वाढलं आहेच, पण अगदी आत्महत्या, खुनापर्यंत काही गोष्टी गेल्या आहेत. म्हणजे आभासी प्रेम हे आपणास वास्तवापासून दूर नेणारं असतं आणि तेच खरं मानून जर आपण जगू लागलो तर पुढे नात्यांना भविष्यकाळ उरत नाही. नात्यांचा व्यापार सुरू होण्यास वेळ लागणार नाही आणि मग नात्यांची एक भांडवलदारी व्यवस्था अवतरेल. नात्यांची भांडवलशाही नावाचं नवं तत्त्वज्ञान उगवेल. विचार करू तेवढा थोडाच आहे.
पण तूर्त या सायबर प्रेमाचं काय करायचं विचार करायला सुरुवात करा. आणि ॲप्स जे आहेत ते ॲप्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला पैसे मोजायला लावतात. या ठिकाणी सर्वांसाठी ॲप्स आहेत, नवऱ्यासाठी ॲप्स आहेत, बायकोसाठी ॲप्स आहेत आणि त्याच जोडीनं अनेक वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये कशा पद्धतीनं डील करायचं हे पण ॲप्स आहेत. पण हे पैसे घेतात. पैसे जेव्हा घेतात तेव्हा तुम्ही पैसे मोजता आणि याची आर्थिक उलाढाल ही जगभरात इतकी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की ती कित्येक करोडो रुपयांच्या आसपास गेलेली आहे आणि हे ॲप्स पैसे कमवत आहेत. या जोडीनं खोटी ॲप्स उगवलेली आहेत आणि ती खोटी ॲप्स तुमचे पैसे गोळा करतात आणि तुम्हाला कुठलीही सेवा देत नाहीत. तक्रार करण्यासाठी जागा पण नसते. प्रेमासाठी एवढं सगळं करत असताना आपण जर आपल्याला त्रास करून घेत राहू तर डेटिंग ॲप्स ही खरोखर मेटिंग ॲप्स आहेत का याचा तुम्ही विचार करणं अत्यावश्यक आहे. विचार करा आणि जरूर कळवा. मी डॉक्टर प्रदीप पाटील या ठिकाणी तुम्हाला एवढंच सुचवू इच्छितो की तुम्ही याचा गंभीरपणे विचार करणं आवश्यक आहे.